सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग सत्तावीस. अभंग क्रमांक एकशे सत्तावीस. काखे कडासन आड पडे, खडबड खडबडे हुसकले एक, दादकरा दादकरा. फजितखोरा लाज नाही ध्रुव, अवघा झाला राम राम. कोणी कर्म आचरे ना दोन, हरिदासांच्या पडती पाया. म्हणती तया नागवावे तीन, दोही ठाई फजित झाले. पारणे केले अवकळा चार, तुका म्हणे नाश केला. विटंबिला वेश जेणे पाच. अर्थ, एक कर्मठ ब्रह्मचार्याच्या बगलेत हरणाचे कातडे होते. वाटेत अडखळल्यामुळे ते खाली आडवे पडले आणि खडबड खडबड असा आवाज झाला. तो ब्रह्मचारी, अशा फजितखोरांना मुळात लाज लजाच नाही वा त्याची तुम्ही काही तरी दाद करा, त्याची चांगली फजिती करा. तो ब्रह्मचारी म्हणू लागला की देहूमध्ये सर्व जण मुखावदारे रामराम असेच म्हणतात, कुणीही कर्माचरण आचरित नाही. तो म्हणतो हरिदासांच्या चरणावर जे मस्तक ठेवतात त्यांना नागवावे. दोन्ही ठिकाणी संसार व परमार्थ फजिती झाल्यामुळे त्यांना अवकाळा प्राप्त झाली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या ब्रह्मचारी लोकांनी ब्रह्मचारी वेशाची विटंबना केली आहे आणि स्वतःचा नाश करून घेतला आहे.